नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय धमाकेदार ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता रा राजश्रीने राघव आणि सिंधूच्या लग्नासाठी तयारी दाखवताच इकडे मात्र कृष्णाने आता सुरुवातीला राघवसोबत लग्नाला नकार देताच आता राघव एकच मोठ्या हुशारीने आता कृष्णाला कसे लग्नासाठी तयार करतो आणि जेव्हा कृष्णा ही राघवसोबत लग्नाला तयार होते त्याच वेळेस ही कृष्णा नसून सिंधू असल्याचे सत्य अग्नीने पेटलेल्या लाकडासमोर आणि मधूसमोर राघव कसा घेऊन येतो. तर आता राणीचा गाशा गुंडाळून राणीला बाराच्या भावात पाठवून राघवसोबत लग्नाला होकार देत आता सिंधू ही कशी सावीची सुटका करते आणि मधूला कसा बाहेरचा रस्ता दाखवते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता राणीने तिच्या बेडरूममध्ये जाऊन शकुंतलाला कॉल केलेला असतो आणि मी सिंधूला दरीत ढकलून दिले तेव्हा दरीत ढकललेली व्यक्ती कशी जिवंत होऊ शकते? हे राणीचे बोलणे आता मावशीने तिच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेले असते आणि सिंधूला दिलेले असते. पण कृष्णाने आता तो video पुन्हा राणीलाच दाखवलेला असतो आणि आपण सुंदरी तुझी कशी मैत्रीण आहे हे आता कृष्णाने राणीला सांगितलेले असते. आता इकडे राणी विचार करते की ही जर सिंधू असती तर तिने हा video राघवला जाऊन दाखवलेला असता, पण ही नक्की सिंधू नाही आहे आणि ही आपल्याला फ्रेंड मानते. म्हणजे आता आता राणीने देखील कृष्णावरती विश्वास टाकायला सुरुवात केलेली असते. आता कृष्णाने राणीला सांगितलेले असते की सुंदरी, अगं आपल्यासारखं दोस्त व्हायला नशीब लागतं, नशीब. हे बघ, आपण एवढं प्रामाणिकपणे आणि मैत्रीच्या नात्याने तुला हा video दिला. अगं तुझ्या माझ्या जागी जर दुसरी असती ना, हा video कधीच त्या लंबूला देऊन मोकळी झाली असती. पण सुंदरी, बघितलं का, आपण मैत्रीला जागतोय. तेव्हा आता राणीचा सुद्धा कृष्णावरती विश्वास बसलेला असतो. इकडे आता राजश्रीने कृष्णाला म्हणजे सिंधूला आता राघवची काळजी घेण्यासाठी सांगितलेली असते आणि आता राजश्री हळूहळू राघव आणि सिंधूला एकमेकांच्या जवळ आणण्याचा प्रयत्न करत असते. तर आता राघवला प्रेमाने खाऊ घालत राघवच्या त्या बेडरूममध्ये आता सिंधूला आपण राघवसोबत घालवलेल्या त्या सर्व जुन्या आठवणी समोर येतात. तर आता सिंधू त्या आठवणीत हरवून गेलेली असते. प्रेमाने आपल्याला राघवने कसा प्रेमाचा घास भरवला आणि आपली कशी काळजी घेतली हे सर्व आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. तर आता इकडे राघवला कृष्णाचा म्हणजे कृष्णा ही सिंधू असल्याचा आता मोठा संशय येत असतो. पण आता प्रत्येक वेळेस राघवला तोंडावर आपटून मी सिंधू नाही तर कृष्णा असल्याचे आता सिंधू ही राघव समोर दाखवून देत असते. इकडे आता सिंधूने मोठा हुशारीचा डाव खेळवून एका दगडात तीन पक्षी मारलेले असतात.
सिंधूने आता मावशीला सांगितलेले असते की मी जर तो video राघवला दाखवलेला असता तर सावीच्या जीवाला धोका झाला असता आणि मधू ही कोणत्या थराला जाईल हे मला चांगलंच ठाऊक आहे, ती काहीही करू शकते, असे आता सिंधूने मावशीला सांगून तो video राणीला दाखवून राणीचा विश्वास आता हस्तगत केलेला असतो. इकडे आता रत्नाकर हा राजश्रीला सिंधूसमोर आणून रत्नाकरने आता सिंधूचे आभार मानलेले असतात आणि सिंधूमुळेच आज राजश्रीच्या तब्येतीमध्ये खूप काही सुधारणा होत असल्याचे आता रत्नाकरने सिंधूला सांगितलेले असते. इकडे आता राजश्री ही सिंधूला हळूहळू राघवच्या एकदम जवळ आणत असते. राघवची रूम साफ करणे, राघवला वेळेवर खायला देणे या सर्व गोष्टी आता राजश्री सिंधूकडून करून घेऊ घेत असते आणि त्याच वेळेस मात्र राजश्री ही मधूला राघवपासून दूर करत असते. इकडे आता राघव हा आंघोळ करून बाहेर येता समोर सिंधू असते, तेव्हा आता प्रेमाने आता राघवने सिंधूला आपल्या मिठीत घेतलेले असते आणि कृष्णा नाही तर ही सिंधू असल्याचे आता राघवचा मोठा समज झालेला असतो. इकडे आता हळूहळू कृष्णा बनून सिंधूसुद्धा आता हळूहळू राघवला तिचे प्रेम दाखवत असते. पण आपण जर हे सर्व सत्य राघवला सांगितलं तर सावी आपल्याला कधीच मिळणार नाही. यामुळे सिंधू आता राघवला अंधारात ठेवत असते. त्यानंतर आता मात्र इकडे राजश्री, रत्नाकर, काकू सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. तर आता राघव त्याचे आवरून बाहेर येऊ लागतो, पण तेवढ्यात आता राघवचा तोल जाऊन राध राघवचा पाय सटकतो आणि त्याच वेळेस पाठीमागून येत असलेली सिंधू आता राघवला धरते आणि सगळेजण आता राघव सिंधूकडे बघू लागतात. तर आता राघव सिंधू दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत असताना राजश्रीला खूप आनंद होतो आणि आता तेवढ्यात राजश्री म्हणते की राघव सिंधू तुम्ही इकडे या. तर आता राघव आणि सिंधूकडे बघत राजश्री म्हणते की वहिनी मी तुम्हाला सांगते ना, साता जन्माच्या गाठी कधीच सुटत नसतात आणि तुटतही नसतात. बघा राघव आणि सिंधूचे किती एकमेकांवरती प्रेम आहे. इकडे आता सिंधू ही पडत असलेल्या राघवला सावरते आणि राजश्रीकडे येते. पटकन आता राजश्री रत्नाकर आणि काकूंना म्हणते की आज मी माझ्या मनातलं तुम्हाला सांगते की मला राघव आणि सिंधूच्या लग्नाची बोलणी करायची. राजश्रीचे ते बोलणे ऐकून आता रत्नाकर आणि काकूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता राजश्रीने राघव आणि सिंधूच्या लग्नाचा मोठा निर्णय घेतलेला असतो आणि ते ऐकताच आता मधूचा बँड वाजलेला असतो आणि मधूला मोठा धक्का बसून ताबडतोब मधू म्हणते की आई तुम्ही असा निर्णय कसा घेऊ शकता, तुम्ही हा निर्णय नाही घेऊ शकत. तेव्हा आता राजश्री म्हणते का नाही घेऊ शकत, राघव आणि सिंधू यांचे एकमेकांवरती प्रेम आहे आणि अगोदरच त्यांचे लग्नसुद्धा झाले आहे, पण आता पुन्हा दोघांना एकत्र आणण्यासाठी मी त्यांचे लग्न ठरवणार आहे आणि राघव सिंधू तुम्ही लग्नाला तयार आहात ना, असा प्रश्न आता राजश्री ही राघव आणि सिंधूला करते. तर राघव सिंधू एकमेकांकडे बघू लागतात.
तर आता कृष्णाने म्हणजे सिंधूने राजश्रीकडे वेळ मागून घेतलेला असतो आणि राघव म्हणतो की आई, तू अगोदर पूर्णपणे बरी होऊ, नंतर आपण लग्न करू. इकडे आता राघव हा मोठा विचारात पडलेला असतो. तर आता इकडे कृष्णाला सुद्धा काय करावे आणि काय नाही समजत नसते. तर आता राघव विचार करतो की मी जर कृष्णाला सरळ लग्नासाठी आता जर विचारले तर कृष्णा लग्नाला तयार होणार नाही. तेव्हा आता पुन्हा राघव म्हणतो की आता मी काय करू. तर आता राघव विचार करतो की या कृष्णाच्या म्हणण्यानुसार हिचं सल्लूवर प्रेम आहे आणि ही त्या सलमानबरोबरच म्हणजे तिच्या सल्लूबरोबर लग्न करणार आहे. स्वतःला तर ही साडे सेवन्टीन वर्षाची म्हणते, मग आता नेमकं काय करायचं? तर आता इकडे राघव विचार करतो की ही कृष्णा नसून जर सिंधू असेल तर मात्र सिंधू ही आपल्यासोबत लग्नाला तयार होईल. पण आता या कृष्णाच्या डोक्यातलं सल्लूचं भूत काढायचं तरी कसं, असा आता राघव विचार करू लागतो. आणि त्याचबरोबर आता राघवला मोठी आयडिया आलेली असते आणि पटकन आता एक मोठा प्लान करून राघव हा आता रात्री हॉलमध्ये लाकडे आणून विस्तव पेटवतो आणि तो विस्तव पेटवून आता त्या विस्तवासमोर म्हणजे त्या लाकडाच्या अग्नीसमोर राघवने सिंधूच्या कपाटातील सर्व साड्या, सिंधूचे आता ज्या ज्या वस्तू आणि गोष्टी असतील ते सर्व राघव तिथे घेऊन आलेला असतो. आणि आता संधी साधून सिंधूचे ते फोटो, सिंधूचे ते सर्व पॉकेट्स, ते चिठ्ठ्या आता राघवने स्वतःजवळ आणलेल्या असतात. आणि आता राघव कृष्णा येण्याची वाटच बघत असतो. पाठीमागून आता कृष्णा तिथे येते. त्याचबरोबर आता राघव त्याचा ड्रामा तिथे सुरू करतो आणि आता त्याच्या हातातील सिंधूचा फोटो राघव हा टरकन फाडून टाकतो. तर आता राघव मोठ्याने ओरडत म्हणतो की ज्या व्यक्तीने माझ्या आयुष्याची होळी केली त्याच व्यक्तीच्या आठवणीची मी आता राग करतोय असे म्हणत आता जोरजोराने आता सिंधूच्या त्या आठवणी राघव टाराटर फाडून त्या अग्नीमध्ये टाकत असतो. आणि तेवढ्यात पाठीमागून कृष्णा तिथे येते आणि राघवचे ते सर्व बोलणे आणि ते सर्व दृश्य बघते. तेव्हा आता कृष्णाला म्हणजे सिंधूला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. पुढे येत सिंधू म्हणते की म्हणजे कृष्णाकडे बघत आता राघव म्हणतो की कृष्णा, तू एकदम बरोबर होतीस आणि बरोबर बोलत होती. मी सिंधूबरोबर लग्न करून खूप मोठी चूक केली. तर ते ऐकून आता इकडे सिंधूच्या काळजात सुद्धा धस्स होत असते. मोठ्याने राघव म्हणतो ही सिंधू खूप स्वार्थी आहे आणि बस झालं हे सिंधू पुराण असे म्हणत त्या सर्व सिंधूचे वस्तू उचलून राघव आता फेकून देऊ लागतो. तेवढ्यात आता कृष्णा पुढे पळतच येते आणि राघवचा हात धरते आणि म्हणते की हे काय करताय? तर आता राघव हा कृष्णाचा हात धरत म्हणतो की कृष्णा, म्हणूनच मला तुझ्यासोबत लग्न करायचंय, करशील ना तू माझ्यासोबत लग्न?
तर आता राघवचे ते बोलणे ऐकताच आता सिंधू मोठी विचारात पडलेली असते आणि इकडे राघव सिंधूकडे बघत विचार करत म असतो की तूच आता सिंधू आहे हे कबूल कर ना सिंधू. तेवढ्यात आता पाठीमागून मधू तिथे येते आणि राघवने आता कृष्णाचा हात धरल्याचे मधू बघताच मधूच्या काळजात धस्स झालेले असते. आणि त्याचबरोबर आता सिंधू ही राघवला त्याच्यासोबत लग्नाला अखेर होकार देते. तेव्हा आता हीच सिंधू आहे याची राघवला खात्री होते. पण आता त्याचबरोबर मधूचा होतो तो मोठा जळफळाट आणि मधू विचार करते की ही कृष्णा म्हणजे या राघवने आता डायरेक्ट कृष्णाला लग्नाची मागणी घातली आहे आणि कृष्णासुद्धा तयार झाली आहे. तेव्हा आता जर कृष्णाने राघवसोबत लग्न केले तर आपल्या हातातून सगळं काही निसटून जाईल असा विचार आता मधूने केलेला असतो. तर आता कृष्णा ही राघवसोबत लग्नाला होकार देताच आता सावीला सोडून मधूचे कसे बारा बा वाजवते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.